भाजपा अमळनेरकडून विमान अपघातातील मृतांना श्रद्धांजली. पाडळसरे धरणास मान्यता, विकासासोबत संवेदनशीलतेचा आदर्श. ahmadabad येथे काल झालेल्या भीषण एअर इंडिया विमान अपघातात अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले असून या दुर्घटनेत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, गुजरातचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विजय रुपाणी यांचेही दुर्दैवी निधन झाले. या दुर्घटनेमुळे संपूर्ण देशात हळहळ व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अमळनेरच्या वतीनं महाराणा प्रताप चौक येथे अपघातग्रस्त नागरिकांना व स्वर्गीय विजय रुपाणी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या श्रद्धांजली कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी 2 मिनिटे मौन पाळत मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. आजचा दिवस अमळनेरसाठी अत्यंत महत्त्वाचा पण होता, कारण आजच केंद्र सरकारच्या पब्लिक इन्व्हेस्टमेंट बोर्डकडून पाडळसरे निम्न तापी सिंचन प्रकल्पास 859 कोटींची आर्थिक मान्यता मिळण्याचे संकेत प्राप्त झाले. हा प्रकल्प अमळनेर व परिसराच्या सिंचन विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र देशात घडलेल्या या शोकांतिका घटनेच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यकर्त्यांनी कोणताही उत्सव न साजरा करता अत्यंत संयमितपणे श्रद्धांजली अर्पण करण्याचा निर्णय घेतला. यामुळे कार्यकर्त्यांनी कृतज्ञता व शोक यांचा समतोल राखत आपल्या संवेदनशीलतेचे दर्शन घडवले. यावेळी भाजपा पदाधिकारी शहराध्यक्ष योगेश महाजन, तालुका अध्यक्ष राहुल पाटील, डॉक्टर अनिल शिंदे, संदीप पाटील, महेश पाटील, हरचंद लांडगे, महिला मोर्चा अध्यक्ष माधुरी पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष देवा लांडगे, समाधान पाटील, सुभाष पाटील, भरतसिंग परदेशी, रमेश देव शिरसाट, सौरव पाटील, कल्पेश पाटील, तिलोत्तमा पाटील, नरेंद्र पाटील, नरेंद्र सोनवणे, भावेश जैन, सागर शेटे, राजेश खरारे, मनीषा पाटील, अक्षय पाटील, निखिल पाटील, आकाश पाटील व भाजपा कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाने एकात्मता, मानवतेची जाणीव आणि जबाबदारीची भावना अधोरेखित केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आम्ही आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो, पण आज अतिशय मोठी दुःखद घटना, ahmadabadला एअर इंडियाचं I-171 नावाचं एक उड्डाण जे ahmadabad ते लंडनला जाणार होतं, ते उड्डाण करताना त्या ठिकाणी crash झालं आणि त्या उड्डाणामध्ये सगळे सगळे ते प्रवासी प्लस त्या ठिकाणी एक मेडिकल कॉलेजचं एक हॉस्टेल होतं, असे 80-90 आमचे उदयोन्मुख डॉक्टर त्या ठिकाणी मृत्यू पडलेले आहेत. आणि त्या घटनेमध्ये आमचे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजयजी रुपानी यांचंही दुःखद निधन झाल्याची बातमी आलेली. त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. म्हणजे आज अशी घटना आहे की एका डोळ्यात आनंद अश्रू आणि एका डोळ्यात दुःख.
ह्या amalner तालुक्याचा जो महत्त्वाचा प्रश्न होता पाडळसे धरणाचा, की ज्याच्यामुळे हे 3 ते 4 तालुके आपले सगळे जलोन्मय होणार आहे. या धरणासाठी PIB नावाची एक आम्ही जे आमच्या भाषणात सांगत होतो की जोपर्यंत या केंद्र सरकारच्या या योजनेतनं या धरणाला पैसे मिळत नाही तोपर्यंत ते धरणं पूर्ण होऊ शकत नाही. आणि आता आनंदाची बातमी अशी आली की त्या धरणासाठी जवळजवळ 859 कोटी रुपये हे मोदी साहेब, गडकरी साहेब, आपले इथले फडणवीस साहेब असतील, स्मिता आता आणि आमच्या तालुक्याच्या आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्यांचा सिंहाचा वाटा आहे असे ह्या जिल्ह्याच्या आणि ह्या मतदारसंघाच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रयत्नाने हा निधी आता मंजूर झालेला आहे. आणि आम्हाला अतिशय एका बाजूला आनंद होतो दुःख सहन करताना की या धरणाला गती मिळेल आणि आपल्या या भागाचा कायापालट होईल अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे. परत एकदा आम्ही या दुःखद घटनेचा निषेध हे करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी मी माझे शब्द संपवतो.